आम्ही प्रचंड कष्ट केलं, अनेक हालापेष्टा सहन केल्या. लहानपणी रमेशला पोलिओ झाला, तिथून त्याचा संघर्ष सुरूच होता. मात्र तो IAS अधिकारी झाल्यानंतर या साऱ्या कष्टांचं चीज झालं अशी भावना IAS अधिकारी रमेश घोलप यांच्या मातोश्री विमल घोलप यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना व्यक्त केली. पहा येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांनी घेतलेली त्यांची मुलाखत.
Yes news मराठीच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत. आज जागतिक Mahiladin या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांचा आपण आढावा घेत आहोत. आज आपल्यासमोर एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, जी कधीही आजवर शाळेला नाही गेली अशी विमल घोलप, जी की रमेश घोलप या IAS अधिकाऱ्याची ती आई आहे. आजवर अबकडं देखील शिकली नाही अशी ही विमल घोलप आज येस न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आली आहे. विमलजी घोलप, आपलं येस न्यूज मराठीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की ज्यावेळेस रमेश घोलप यांचा जन्म झाला त्यावेळेस तो पायाने अधू होता. लहानपणीच्या रमेश घोलप यांच्या काय आठवणी सांगता येतील?
रमेश ज्यावेळेस जन्मला त्यावेळेस तो चांगला होता आणि जे एक वर्षानंतर जो चालायला लागला त्यावेळेस त्याला थोडी ताप आली आणि त्याच्यात त्याला पोलिओचा थोडा हे झाला. त्याच्यानंतर त्याला एक वर्ष त्याला जागेवरून उठताही येत नव्हतं किंवा बसताही येत नव्हतं. त्याची सगळं मी जागेवर करत होते. त्याच्यानंतर 3 वर्ष मी त्याचे सगळे उपचार चालू केले. त्यातून मी सगळे आयुर्वेदिक केले, दवाखाना सगळं केलं. त्याच्यानंतर त्याला थोडं थोडं चालायला यायला लागलं. त्याच्या लहानपणीच्या आठवणी म्हणलं तर मला खूप बेकार वाटतं, परंतु ते मी सगळं सहन करून त्याला पुढं मी शिकण्याचं प्रोत्साहन दिले. पहिल्यांदा ते पहिली ती चौथी महागाव इथे त्याला शिक्षण दिले आणि पाचवी ते दहावी त्याला आरण मामाच्या इथे त्याला शिक्षण दिले. त्यानंतर त्याला दहावीपासून पुढे 11वी 12वीला त्याला सायन्सला शिकायचे होते. आरणमध्ये सायन्स नव्हते, त्याच्यामुळे मी त्याला 11वी 12वीला बार्शी इथे शिक्षण दिले. बार्शीत शिक्षण देताना माझी परिस्थितीही नव्हती आणि 12वीत असताना त्याचा पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याचे वडील दारू पित होते आणि त्याची एक्झाम जवळ आल्यानंतर त्याच्या वडिलाचं निधन झाले. परीक्षा अगदी तोंडावर आल्यानंतर त्याच्या वडिलाचं निधन झालं. त्यात मी त्याला सांगितले की रमेश, वडील तर गेले, पण आता आपल्याला ठामपणे मला तुझ्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि तुला शिक्षण द्यायचं आहे. मी तिसऱ्या दिवशी वडिलाचं पूर्ण दुःख विसरून त्याला सांगितलं की तुला माझी आज शपथ आहे, तू इथून पुढं ठामपणे उभा राहायचं आहे, तुला अपंगत्व जे आहे ते सगळं विसरायचं आहे आणि तू ठामपणे उभा राहून पेपरही व्यवस्थित द्यायचा आणि अभ्यास करायचा आहे. वडिलाचं दुःख तू आजच विसरायचं आहे.
मग त्यानंतर त्यानं अभ्यास केला. 2-3 महिने तर ते अगदी झोपून राहिला होता. परंतु मला त्यानं घरी येऊन मलाच हे करायचं आहे की अक्का मी अभ्यास करतो, तू टेन्शन नको घेऊ. त्यानंतर तो 12वी झाली त्याची, तर D.Ed केलं. शिक्षणाला पैसे नसल्यामुळे त्यानं D.Ed केले. D.Ed करून शिक्षकाची नोकरी केली. रमेश ज्यावेळेस D.Edला होता त्याचे वडील वारल्यावर मी फक्त 1 वर्ष घरी राहिले. त्या वर्षी मी पूर्ण वर्ष आजारी होते. रमेशनं मला वक्तृत्व स्पर्धा करून दररोज कुठं जिथं भाषणाला जाईल तिथून त्यानं पैसे आणायचे आणि माझा दुसऱ्या दिवशी दवाखाना करायचा. असे मी 1 वर्ष काढले आणि 1 वर्षानं मी ठामपणे अजून उभा राहिले की इलेक्शनला उभा राहिले. इलेक्शनला उभा राहिले तिथंही पडले. रमेशनं 1 वर्ष Solapur हून येत जा करून सगळ्या इलेक्शनाची तयारी केली, परंतु त्याला असं झालं की मी पडले त्याच्यात. मग रमेश सगळे आमचे जेवढे टॉप होता इलेक्शनचे ते सर्व पडले. रमेश सगळे मित्रमंडळी जमले आणि ते रडायला लागले. रमेशनं एवढंच सांगितलं की आता तुम्ही रडू नका, आपला गुलाल आणलेला असाही राहू द्या आणि आता मी जातो, मी ज्यावेळेस महागावला येईन त्यावेळेस ह्या गुलालाचा उपयोग करीन आणि मगच महागावमध्ये येईन. मग त्यानं 18 महिने ते शिकायला गेला. 18 महिन्यानं जो तो गावावर आला तो रॅली काढूनच गावात पोचला. मग मी एवढ्या वर्षी मी एवढं हाल काढलं, त्याचं मला त्याची रॅली बघितल्यावर वाटलं की मी एवढ्या दिवस जेवढं कष्ट घेतलं तेवढ्याचा मला आता आनंद मिळाला. तेव्हा मला असं वाटलं की मी आज जी आई झाली ते जवी मला आज चीज मिळालं. माझ्या आयुष्यात येऊन पूर्ण आनंद म्हणलं तर मला त्याच वेळेस मिळाला. एक दुःख होतं पण ते दुःख मी मुलांच्या समोर कधीच येऊ दिलं नाही.
रमेश घोलप सध्या झारखंडमध्ये कृषी आयुक्त म्हणून काम करतायत. गरिबी काय असते, कष्ट काय असतं हे ह्या कुटुंबानं अगदी जवळून जाणवलं आहे. रमेशची आई बांगड्या भरायचा व्यवसाय करायची आणि अशा कास्ताकडं देखील तिनं रमेशला IAS सारखं ट्रेनिंग दिलं. ज्या माई माऊलीला अबकडं म्हणजे काय, शाळा म्हणजे काय हे देखील माहीत नाही, अशा विमल घोलप यांचा मुलगा आज झारखंडमध्ये IAS officer म्हणून एक चांगलं काम करतोय. अशा या विमल घोलप निवडणुकीमध्ये देखील पराभूत झाल्या. निवडणुकीला उभं राहिल्यानंतरचा काय अनुभव होता?
निवडणुकीला उभं राहिल्यानंतर आम्हाला सर्वच म्हणायचे की नको उभं राहू, पण रमेशला राजकारणाचाही तेवढाच छंद होता आणि त्याला शिक्षणाचाही तेवढाच होता. त्यानं अगदी म्हणजे शाळेवर हे प्रत्येक ह्याच्यावर त्याने पेंटिंग काढण्याचं सुद्धा काम केलं. त्याला सगळीच आवड होती, त्याच्यामुळे त्याला इलेक्शनाचा बी फुल छंद होता. त्याला वाटलं की माझी आई इकडे एका ह्याच्यात खचली तर आता सरपंच झाल्यावर तर तिला थोडं होईल. आणि आम्हाला 101% अंदाज होता आमचा की आम्हीच सरपंच होणार, परंतु ती पडली. ती एक माझ्या दृष्टीने चांगलं झालं की त्याच्यामुळं रमेशला जास्त करंट पोचला आणि रमेशनं जास्त ताकदीनं अभ्यास केला. त्याच्याचमुळं मी तर एक म्हणते की एक भाग्य झालं माझं, त्याच्यामुळं रमेश IAS होऊ शकला.
आयुष्यात उभं राहण्याचं देखील कष्ट रमेश घोलप यांना जन्मापासून घ्यावं लागलं. पायांनी अपंग असल्यामुळं, पायाला पोलिओ झाल्यामुळं लहानपणापासून उभं राहण्याच्या कष्टापासून ते IAS सारखी परीक्षा पास होण्यापर्यंतचं कष्ट रमेशने घेतलं आणि तो आज एका मोठ्या पदावरती आहे.
रमेश घोलप कलेक्टर झाल्यानंतर विमल घोलप यांच्या काय भावना होत्या?
रमेश घोलपला अगदी म्हणजे मी सांगायचं माझ्या गावंढळ भाषेत म्हणलं तर मी शिवी द्यायची म्हणलं तर त्याला कलेक्टरची अवलाद आहे का अशी शिवी देत होती, परंतु ती शिवी म्हणजे माझा आशीर्वादच होता. त्याच्यामुळं कलेक्टर झालं हे सुद्धा माझ्या त्याला शुभेच्छा देते मी. आणि आता जसं ते IAS झाला तसं जी मी त्याचा आनंद बघते ती खरंच सगळ्यात मोठा तो आनंद आहे. ह्याच्यापेक्षा वेगळा कुठलाच आनंद नाही मिळणार.
अत्यंत कष्ट करत विमल घोलप यांनी रमेश घोलपला चांगल्या मोठ्या पदावर पोहोचवलं आणि कष्टाचं चीज झालं. त्यामुळेच आपण बघतोय की कुठलंही शिक्षण न घेता देखील विमल घोलप एकदम चांगलं बोलतायत. का तर गरिबीसारखं विद्यापीठ नाही. या गरिबीमध्ये जे काही कष्ट सोसलेलं आहे तिचे अनुभव त्यांनी आपल्या मोडक्या तोडक्या भाषेत सांगितले. आम्हालाही विशेष आनंद होतो की ती माझी मावशी आहे आणि रमेश घोलप हा माझा मावस भाऊ आहे. त्यामुळं विमल घोलप आणि रमेश घोलप यांना yes news मराठीच्या वतीनं पुन्हा एकदा मानाचा मुजरा. धन्यवाद.